परळी वैजनाथ नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या नामनिर्देशन पत्राची छाननी आपण पूर्ण केली होती. छाननीअंती जे निकाल आपण वैध नामनिर्देशन किंवा अवैध जे ठरवले होते त्याबाबत सहा उमेदवारांनी माननीय जिल्हा न्यायालयामध्ये अपील दाखल केलं होतं. त्यामध्ये जे निकाल येणं अपेक्षित होतं ते बावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी निवडणुकीच्या कार्यक्रमानुसार येणं अपेक्षित होतं, परंतु काही निकाल उशिरा आलेत. जे आम्हाला प्राप्त झाले ते पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी. माननीय राज्य निवडणूक आयोगाने दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीसला जे असे आदेश प्राप्त झालेले आहेत, बावीस अकरा दोन हजार पंचवीस नंतर प्राप्त झालेत आदेश, आता सर्व प्रभागातील जागेतील किंवा अध्यक्षातील ज्या जागाची निवडणूक आहे ती स्थगित करण्याचा निर्देश दिले आहेत आणि त्यासाठी सुधारित कार्यक्रम काढण्याबाबत माननीय जिल्हाधिकारी महोदयांना निर्देश दिलेले आहेत. त्याच पद्धतीने आपल्या प्र आपल्या परळी नगर परिषदेमध्ये एकूण सहा जागांकरता असे अपील झाले होते. त्यामधली पहिली जागा तीन अ आहे, दुसरी जागा तीन ब आहे, त्यानंतर तीन ब वरच दोन अपील झाले होते, तिसरी नऊ अ, अकरा ब आणि चौदा ब. आता ह्या सहा जागावरती जरी असली तरी यामध्ये आपले प्रभाग आहेत ते चार प्रभाग आहेत आणि पाच जागा आहेत. यात तीन प्रभाग हा कॉमन आहे, तीन ब वरती दोन अपील होती, त्यामुळं प्रभाग आपले चार आहेत आणि जागा पाच आहेत. यामधली अकरा ब ही जागा आहे ते ऑलरेडी बिनविरोधसाठी आपण शिफारस केलेली आहे. फक्त आता या कार्यक्रमामुळं तो कार्यक्रम आपला जो तो आहे तो सुधारित कार्यक्रमानुसार त्याचा निकाल डिक्लेअर होईल. उर्वरित प्रभागातले सर्व आता आपल्याकडे अध्यक्षपदासाठी कोणतीही अडचण नाही आणि या जागा सोडून या जागा सोडून उर्वरित जागेवर निवडणूक प्रक्रिया ही नेमून दिलेल्या वेळेनुसार आपण दोन डिसेंबर रोजी मतदान घेणार आहोत आणि तीन डिसेंबरला त्याचं काउंटिंग पूर्ण करणार आहोत.
आता जे तीन जागा आहेत ह्याचे आता इलेक्शन कधी होईल इथं?
या सहा जागेबाबत माननीय राज्य निवडणूक आयोगाचे जे आदेश आहेत त्यानुसार चार बारा दोन हजार पंचवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी महोदय हे सुधारित कार्यक्रम काढणार आहेत. त्या सुधारित कार्यक्रमानुसार आपल्याला वीस तारखेपर्यंत वीस तारखेला त्याची निवडणूक प्रक्रिया पूर्ण करायची आहे. या उमेदवारांना नामनिर्देशन मागे घेण्याचा अंतिम दिनांक असणारा दहा डिसेंबर दोन हजार बारा आणि निवडणूक चिन्ह त्यांना जर इलेक्शन घ्यायचे असेल तर त्यासाठी अकरा बारा दोन हजार पंचवीस रोजी त्यांना सुधारित चिन्ह द्यायचं आहे आणि याचा मतदानाचा दिनांक आहे वीस बारा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात ते साडेपाच आणि त्याचा निकाल एकवीस बारा दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजता आहे.